शेतकरी बंधू नमस्कार. ही जी आता आपलं रोपं लोडिंग चाललेलं आहे, हे श्री अरुण तुकाराम जाधव, मुक्काम पोस्ट बेवनूर, तालुका जत, सांगली. आता ही महोगणी जर म्हटलं तर महोगणी जंगली झाड आहे. आपण कंपाऊंडसाठी शेतकरी बंधूंना दिलेली आहे. या शेतकरी बंधूंनी आंबा लावलेला आहे आणि त्याच्या कंपाऊंडलाही महोगणी लावायची आहे. महोगणी म्हटलं तरी जंगली झाड आहे. जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी हे एक वर्षाचं रोप असतं. पाच बाय सहा बॅग साईज आहे आणि रोपाची उंची दीड ते दोन फूट आहे. हे रोप जे लावल्यानंतर आपण बांधाला सहा सहा फुटाला रोप लावायचं.
साठ झाला माझा साठ.
हे रोप एका वर्षात बारा ते पंधरा फूट वाढते. पहिली दोन वर्षे उंची पूर्ण होते आणि नंतर जाडी भरते. मेन म्हणजे ह्या झाडाला फांदी फुटत नसल्यामुळे दुसऱ्या झाडाला वसप होत नाही आणि एकदा रोप जगलं की सरळ वाढतं. त्यामुळे आपल्याला महोगणी जर कंपाऊंडला लावली तर आपण सिमेंटचा पोल न लावता त्यामध्ये आपण तारा मारल्या एक वर्षानंतर तरी चालू शकतं आणि जोपर्यंत झाड तोडत नाही तोपर्यंत आपलं कंपाऊंडचं काम होतं आहे. महोगणी जर म्हटलं तर याला जनावरं हे खात नाहीत आणि ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही त्यांनी जर जंगली झाड महोगणी लावलं तर सरासरी दहा ते बारा वर्षामध्ये आपल्याला हे झाड तोडायला येते आणि एका झाडापासून आपल्याला जे घनफूट मिळते ते पंधरा ते अठरा घनफूट. आज महोगणीची बाजारात किंमत जर बघितलं तर सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपये घनफूटनं ट्रकच्या बॉडीसाठी, जहाज फर्निच जहाज फर्निचरसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी विकलं जाते. आणि हे लाकूड जर म्हटलं तर टिकाऊ असल्यामुळे ज्या बोटी वारंवार चोवीस तास पाण्यात राहतात, पाण्याचा मारा लागला तर लाकूड खराब होत नाही, त्यासाठी महोगणीची लाकडं लाकूड वापरलं जातं. तर हे महोगणीचं जे झाड आहे हे कंपाऊंड आणि ह्याच्यासाठी असल्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना सिमेंटचा पोल लावण्यापेक्षा महोगणी लावलेली फायद्याची आहे. त्याचबरोबर दहा वर्षांनी जरी झाड विकलं तरी
ऐंशी झाला ऐंशी.
शेतकरी बंधूंना त्यापासून सरासरी पंधरा ते वीस हजार रुपये उत्पादन मिळणार
पाँच हो गया, पाँच हो गया,
आणि त्यापासून आपल्याला स
पण माझा ह्या ऐंशी झाला ऐंशी. हा हा
सरासरी जर म्हटलं
ये छः हो गया।
पाचच देऊ फक्त.
तर या लाकडाचे बाज बाजारामध्ये आपल्याला मागणी असल्यामुळे आपण कंपाऊंडसाठी तसेच ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही त्यांनी महोगणीची लागवड करावी. महोगणी हे जर म्हटलं तर कमी पाण्यामध्ये वाढणारं झाड आहे आणि उत्पादन चांगलं मिळते. अधिक माहितीसाठी दिलेल्या याच्यावरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
देऊ असं दे की जाऊन दे पाटील नाही. पंचवीस झाला मग.
जर म्हटलं तर रोपं सरळ वाढत असल्यामुळे आपल्याला
मग ही पाटी नाही घ्यायची. मोजलेच नाही काही.
रोपं सरळ वाढतात, उत्पादन चांगलं मिळतं आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी.
लावा लावा ते.
आता हे जे लोडिंग अरुण तुकाराम जाधवांचं लोडिंग चालू आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर आपण हा प्लॉटवर लावणार असेल तर नऊ बाय नऊवरती लावायचे. एकरामध्ये साडेसहाशे रोपं लागतात आणि बांधाला म्हटलं तर सहा फुटाला लावायचं आहे.
आणि फरक जमाई.
मेन म्हणजे फांदी नसल्यामुळे वसप होत नाही आणि आपल्याला कमी अंतरावरती झाडाची वाढ चांगली मिळते.
तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे. अशा प्रकारची महोगणीची रोपं असतात, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतो आपण, दीड ते दोन फुटाचं रोप असतं, चांगली सेट झालेली रोपं आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.